सायबर गुन्हे रोखणे ही काळाची गरज. रत्नप्रभा चंदनशिवे. नागनाथ विद्यालय मोहोळ या ठिकाणी अहिल्याबाई होळकर विद्यापीठाच्या MSc करणाऱ्या मुलींनी विद्यार्थ्यांना प्रबोधनपर सायबर गुन्हे याबाबतचे मार्गदर्शन केलं. आपण जो मोबाईल वापरतो त्याचा पासवर्ड, मिळालेला OTP number, bank खाते नंबर याची माहिती कुठलेही बँकेचे अधिकारी तुम्हाला मागत नसतात. हे फ्रॉड करणारे लोक हे तुमच्याकडून अशा पद्धतीची माहिती मिळवून तुमच्या खात्यावर असणारी रक्कम बळकवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर सायबर गुन्हे हे मोठ्या प्रमाणात होत असून ते रोखण्यासाठी आपण कुठल्याही पद्धतीचा आपला OTP number किंवा आपल्या मोबाईलमध्ये असणारी माहिती कोणालाही देऊ नये, याबाबतचे मार्गदर्शन त्यांनी मुलामुलींना केले. यावेळी मुलींनीही मोठ्या प्रमाणात शपथ घेतली. या कार्यक्रमासाठी एकूण 1300 विद्यार्थी उपस्थित होते. यामध्ये रत्नप्रभा चंदनशिवे व ऋतुजा वाघमोडे या विद्यार्थिनींनी मुलांना या सायबर गुन्ह्याबाबतची शपथही दिली. यावेळी प्रशालेचे प्राचार्य बशीर बागवान, उपप्राचार्य PS Shinde, ज्येष्ठ शिक्षक सोमनाथ राजमाणे, तालुका क्रीडा समन्वयक संभाजी चव्हाण, ज्येष्ठ कला शिक्षक दिलीप कुमार दीक्षित, नीलकंठ शिंदे, विश्वनाथ सोनवणे, शंकर काळे, मुबीन शेख, सुनील गायकवाड, राजेंद्र गवळी, प्रताप क्षीरसागर, ज्ञानेश्वर होनखांबे, कल्याणराव वागज, घाडगे मॅडम, प्रज्ञा जाधव, प्रज्ञा कोळेकर, भोसले मॅडम हे उपस्थित होते. त्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागेश साळुंखे यांनी केले, तर आभार प्रताप क्षीरसागर यांनी मानले.